अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय भीम। संघ का विधान नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। संघ का विधान नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। संघ का विधान नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। आज आपण बघतो की मागच्या अनेक दिवसापासून या भाजपच्या लोकांनी सतत संविधानाचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे संविधान निर्माते आहेत यांचा अपमान करण्यासाठी एकही संधी या ठिकाणी सोडलेली नाही। भारताचे लोक, भारताचे एक धर्मनिरपेक्ष लोकतंत्रात्मक गणराज्य, त्याच्या समस्त नागरिकांना सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक यांचे आश्वासन देणारी आपल्या या संविधान सभेत आज दिनांक नोव्हेंबरद्वारे या संविधानाला अंगीकृत अधिनियमित आहोत। जय भीम।
जे व्यक्ती प्रत्येक बोलताना अगदी सन्मानपूर्वक उच्चार आमच्या डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांचा घेतो, भारताची अस्मिता असलेलं महापुरुष, ज्यांनी भारताला संविधान तयार करून दिलं आणि त्यांच्या संविधानावर आज आपलं या ठिकाणी भारताची लोकशाही चालत आहे। आपण मागच्या 15-20 दिवसापासून बघत असाल की भाजप आणि भाजप सरकारच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जो बदनामीचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे, तो कदापि जनता या ठिकाणी सहन करणार नाही। मागच्या 8 दिवसापूर्वी भारताचे गृहमंत्री माननीय अमित शहा साहेब यांनी जे विधान केलं देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये, ते अत्यंत चुकीचं आहे। काय सांगितलं त्यांनी की बाबा आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर तुम्ही नाव घेण्याऐवजी देवाचं जर नाव घेतलं तर तुम्हाला लवकरच स्वर्ग प्राप्ती चांगलं मिळेल। हे विधान अत्यंत चुकीचं आहे। आज भाजपच्या वतीने आणि भाजप शासित जिथं जिथं प्रदेशचे जे सरकार आहे त्या ठिकाणी संविधानाची अवहेलना करणं सुरू आहे।
आज त्यांचा उद्देश होता की 400 पारचा नारा त्यांनी या ठिकाणी दिलेला होता. 400 पार कशासाठी पाहिजे? 400 सीटाच्या वर त्यांना कशासाठी पाहिजे होतं? की संविधान बदलण्याची, त्यांना भारताचं संविधान या ठिकाणी बदलायचं होतं. पण भारताच्या जनतेने, चाणाक्ष जनतेने त्यांनी संविधानाची जी भाषा करत होते ते त्यांचा उद्देश या ठिकाणी हाणून पाडला. आज मागच्या 8 दिवसापासून संसदेचं जे अधिवेशन होतं, त्या अधिवेशनामध्ये आमचे नेते, विरोधी पक्ष नेते माननीय राहुलजी गांधी त्यांच्या विरोधात आवाज उठवला. आम्ही जेव्हा शांततेच्या मार्गाने संसदेच्या आवारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होता, त्या ठिकाणी पुतळ्याला अभिवादन करून सभागृहामध्ये कामकाजासाठी सर्व विरोधी पक्षाचे खासदार मंडळी सभागृहामध्ये जात असताना संसदेच्या पायऱ्यावर भाजपची सर्व मंडळी त्या ठिकाणी आम्हाला सर्वांना संसदेमध्ये जाण्यासाठी त्यांनी मज्जाव केला. आम्हाला थांबवलं पायऱ्यावर. आम्ही म्हणलं, बाबा, अधिवेशन आहे, वेळ आहे आणि आपल्याला अधिवेशन सुरू करायचं आहे, तरी पण ती मंडळी ऐकत नव्हती. आणि सुरुवातीलाच आमचे काँग्रेस पक्षाचे नेते जे बुजुर्ग आहेत, मल्लिकार्जुनजी खरगे साहेब, यांना त्यांनी अक्षरशः धक्काबुक्की केली आणि त्यांच्या पायाला जखम त्या ठिकाणी झाली. म्हणजे अशी जर वृत्ती या ठिकाणी ते जर ठरवून वागत असतील, तर असा अन्याय काँग्रेस आणि इंडिया आघाडी कदापि सहन करणार नाही. आणि आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे काँग्रेसच्या वतीने आणि इंडिया आघाडी अलायन्सच्या वतीने की जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वक्तव्याविषयी देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा साहेब जोपर्यंत माफी मागणार नाहीत, आमची मागणी आहे त्यांनी माफी मागावी आणि त्यांनी त्यांचा पदाचा राजीनामा सुद्धा या घटनेबद्दल द्यावा, अशी प्रमुख मागणी आम्ही करत आहोत. आणि त्याबद्दल आम्ही हे आंदोलन असं सुरू ठेवण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. आज आपण बघतो, महाराष्ट्रामध्ये अवघ्या 15 दिवस झाले नवीन सरकार येऊन आणि नवीन सरकार आल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर दोन ताज्या घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत. त्यात प्रामुख्याने परभणीची घटना आहे. शांततेच्या पद्धतीने त्यांनी आंदोलन केलं. आता सुरेश दादांनी सांगितलं, संविधान पुस्तिकेचं त्या ठिकाणी अपमान झाल्यानंतर बंद करून आंदोलन केलं. बंद झाल्यानंतर पोलीसवाल्यांनी काही जणांना संशयित म्हणून ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर पोलीस कोठडीमध्ये काही जणांना अमानुष मारहाण करण्यात आली आणि त्या मारहाणीमध्ये आमचा एक मित्र सूर्यवंशी त्या ठिकाणी मरण पावला, मृत पावला. त्यालाही दाबण्याचा प्रकार या ठिकाणी सरकारनं केलेला आहे. दुसरे आमचे ज्येष्ठ असे आमचे वाकोडे दादा होते, त्यांच्याही हृदयविकाराने त्या ठिकाणी दुःखद निधन झालं.
ही परभणीची घटना ताजी असतानाच बीडचं प्रकरण, आमचे संतोष देशमुख यांनाही त्या ठिकाणी त्यांना मारण्यात आलं. खरं तर दडपशाहीचा प्रयत्न आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे असं वाटतं. आज या दडपशाही विरोध या ठिकाणी काँग्रेस पक्ष आणि मित्र मित्र पक्ष मैदानात उतरलेले आहेत आणि आमची सर्वांची मागणी आहे, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी काँग्रेस पक्ष कटिबद्ध आहे. आणि परभणीची घटना असेल, त्या ठिकाणी कडक शासन, त्या ठिकाणी जे कारवाई झाली पाहिजे. आणि बीडच्या घटनेमधले जे आरोपी आहेत, आज आरोपी महाराष्ट्रात फिरत आहेत. विरोधी पक्षातले नेते मंडळी सांगत आहेत की ते आरोपी कुठे लपलेले आहेत, त्यांना पकडा. सरकारला सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी माहीत असताना सुद्धा सरकारनं मागणी आहे, संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी अटक झाली पाहिजे आणि कडक शासन त्या ठिकाणी झालं पाहिजे. आणि अमित शहा साहेबांनी या ठिकाणी माफी मागून राजीनामा दिला पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सन्मानार्थ या ठिकाणी काँग्रेस पक्ष जो मैदानात उतरलेला आहे. आणि आपल्या सर्व काँग्रेस प्रेमी जनांना मी सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात पक्षाच्या वतीने जे आपलं हे आंदोलन अशाच प्रकारे चालू ठेवूया आणि आपण सर्वजण त्या ठिकाणी अमित शहा साहेबांच्या राजीनाम्याची मागणी असेल की अन्य घटनेच्या बाबतीत असेल, आपण माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायचं आहे आणि आजचं हे आंदोलन आपलं संपवायचं.